नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर एक यूट्यूबर असाल आणि तुम्ही बिना वॉटरमार्क काईन मास्टर चालवत असाल तर तुमचे काईन मास्टर हे आता अपडेट दाखवत आहे आणि तुमचे काईन मास्टर हे ओपन होत नसेल तर तुमचे काईन मास्टर तुमच्या मोबाईलमध्ये कसे चालवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये step by step live process पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील काईन मास्टर ओपन करा. तर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्ही काईन मास्टर ओपन केल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे की this version can not be used, please visit Google Play and update KineMaster. म्हणजेच तुमचे काईन मास्टर हे ओपन होत नाही आहे, तुम्हाला अपडेट असं दाखवत आहे. तर हे काईन मास्टर आपण आता ओपन करून दाखवणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमधील सेटिंग ओपन करा आणि सेटिंगमध्ये थोडंसं खाली या, त्यामध्ये ॲडिशनल सेटिंग हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर ॲडिशनल सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेट आणि टाईम ही वरती सेटिंग दिसेल, तर त्यावरती क्लिक करा. तुम्हाला जर ही सेटिंग मिळत नसेल तर तुम्ही डायरेक्टली सेटिंग ओपन करून सर्च बारमध्ये डेट असे सर्च करा. लगेच तुमच्यासमोर डेट ही सेटिंग ओपन होईल. डेट अँड डेट आणि टाईम ही सेटिंग ओपन झाल्यानंतर ऑटोमॅटिक डेट आणि टाईम हा ऑप्श ही सेटिंग तुम्हाला दिसत आहे. तर हा ऑप्शन चालू आहे, तर हा ऑप्शन तुम्ही बंद करून घ्या. बंद केल्यानंतर सेट टाईम यामध्ये जसं तसं राहू द्या, फक्त सेट डेट यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथे फक्त महिने एक किंवा दोन महिने तुम्हाला मागं घ्यायचे आहे आणि ओके या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण मागे यायचं आहे आणि जे आपण पेज ओपन केले होते ते पेज तुम्हाला लोटून म्हणजे बाजूला लोटून द्यायचे आहे. त्यानंतर आता परत तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील काईन मास्टर हे ओपन करायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तुमचे काईन मास्टर हे ओपन झालेले आहे. या काईन मास्टरवरती कुठलाही लोगो वगैरे येत नाही. तुम्हाला जर हे काईन मास्टर डाउनलोड करायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची झिप फाईल मी देतो, तुम्ही त्यावरती क्लिक करून हे काईन मास्टर डाउनलोड करू शकता. परंतु मित्रांनो, तुमची एडिटिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला परत तुमच्या मोबाईलमधील तुमची एडिटिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला परत मागे यायचं आहे आणि आपण जी सेटिंग केली होती ती सेटिंग आपल्याला परत बंद करून टाकायची आहे, कारण तुमचे इंटरनेट हे चालणार नाही. त्यामुळे तुम्हाला परत डेट असं सर्च करा आणि डेट आणि टाईम या सेटिंगमध्ये जाऊन ॲटोमॅटिक डेट आणि टाईम हा ऑप्शन चालू करून द्या, तरच तुमचे नेट हे चालेल. तुम्हाला जर परत काईन मास्टर यूज करायची गरज पडली तर परत तुम्ही ती सेटिंग करून तुम्ही काईन मास्टर यूज करू शकता. धन्यवाद.